आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र Loksamiksha superfast.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
सोमनाथच्या मारेकऱ्यांना माफ करा असं आमदार सुरेश धस साहेब तुम्ही कसं म्हणू शकता असं विचारत, जर तुमच्या घरचा कोणी व्यक्ती गेला असता तर तुम्ही अशाच पद्धतीनं माफ केला असतं का, असा संतप्त सवाल सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आई विजयाबाई आणि भाऊ अविनाश सूर्यवंशी यांनी उपस्थित केला आहे. ज्यांनी सोमनाथचा खून केला त्या पोलिसांना सरकार पाठीशी घालण्याचा प्रयत्न करत असून त्यांना आमदार सुरेश धस यांची साथ असल्याचा आरोप देखील आज परभणीत आयोजित पत्रकार परिषदेमध्ये सूर्यवंशी कुटुंबियांनी केला आहे. परभणीत आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेला सोमनाथची आई विजयाबाई आणि भाऊ अविनाश सूर्यवंशी यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे अविनाश भोसीकर, सुनीता साळवे यांची उपस्थिती होती. यावेळी पत्रकारांशी बोलत असताना सोमनाथ सूर्यवंशीची आई विजयाबाई यांना अश्रू अनावर झाल्याचं दिसून आलं. परभणीतील शहीद सोमनाथ सूर्यवंशी आणि लोकनेते विजय वाकोडे यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा यासाठी परभणी ते मुंबई असा लाँग मार्च काढण्यात आला होता. दरम्यान हा लाँग मार्च नाशिक इथं असतानाच राज्य शासनाकडून आंदोलकांच्या असलेल्या मागण्यांपैकी बहुतांश मागण्या मान्य केल्यामुळं आंदोलकांनी हा लाँग मार्च तात्पुरता स्थगित केला आहे. काल राज्य शासनाकडून लेखी पत्र मिळाल्यानंतर हे लाँग मार्चमधील कार्यकर्ते परभणीकडे आले. आज सायंकाळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला अभिवादन करून त्यांनी उपस्थित बांधवांशी संवाद साधला. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री dedicated common man Eknath Shinde आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त वारकरी संप्रदायाच्या वतीनं भजन आणि छत्रपती शिवरायांची महाआरती करण्यात आली. या महाआरतीचे आयोजक शिवसेनेचे जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे हे होते. यावेळी मोठ्या संख्येनं शिवसैनिक, पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून परभणी शिवसेनेच्या वतीनं जिल्हाभरात विविध ठिकाणी उपक्रम राबवण्यात येत आहेत. जिल्हाप्रमुख व्यंकटराव शिंदे यांनी या महाआरतीचं आयोजन करून सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियन संघटनेच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढत विविध मागण्यांसाठी आंदोलन करण्यात आलं. त्यात गुजरात हायकोर्टाच्या निर्णयानुसार या कर्मचाऱ्यांना कायम कर्मचाऱ्याचा दर्जा देण्यात यावा, सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार सेवानिवृत्ती अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मासिक पेन्शन व पोषण ट्रॅकर ॲपचं योग्य प्रशिक्षण सेविकांना द्यावं, तसंच सरसकट सेविकांना पंधरा हजार रुपये व मदतनीसांना आठ हजार रुपये मानधन अदा करावं आदी मागण्या करण्यात आल्या आहेत. यावेळी ॲडव्होकेट माधुरी क्षीरसागर, इंदुमती तारे, वर्षा चव्हाण, ज्योती कुलकर्णी, राजश्री गाडे, आशा गाडे, विमल रोडगे, रमा भोसले आदींची उपस्थिती होती.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस तीस शून्य नऊ चौदा.
गंगाखेड तालुक्यातल्या पडेगाव येथील शेतकरी विजय जंगले यांच्या संत्र्याच्या बागेमध्ये आज स्नेहभेटीचा कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी, श्रीकृष्ण नखाते, भगवान आसेवार, दत्तू शेवाळे, दौलत चव्हाण, दीपक सामाले, doctor Gajanan Gadade, doctor Deshmukh, doctor Phulari, doctor Digambar Patai, doctor B M More, doctor Narwade, अतिरिक्त शिक्षणाधिकारी गणेश शिंदे, राजेश गर्दे आदींसह सुमारे दोनशे जणांनी या स्नेहमिलन कार्यक्रमाला हजेरी लावली. सत्यशोधक युवा संघाच्या माध्यमातून परभणी शहरातील प्रत्येक नगरामध्ये संविधानाच्या प्रतीचं वाटप करण्यात येणार आहे. त्यागमूर्ती माता रमाई यांच्या जयंतीनिमित्त व प्रजासत्ताक दिनानिमित्त सत्यशोधक युवा संघाच्या माध्यमातून आज रमाबाई आंबेडकर नगर इथं महिलांना संविधानाच्या प्रतीचं वाटप करण्यात आलं. या निमित्तानं प्रबोधन कार्यक्रम देखील संपन्न झाला आहे. परभणीचे जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या अध्यक्षतेखाली आज सुकाणू समितीची महानेट प्रकल्पाबाबत बैठक पार पडली. B S N L, N H A I तसंच महावितरण व गटविकास अधिकारी यांनी महानेट प्रकल्पासंबंधी अडचणी सोडवण्यासाठी तात्काळ उपाययोजना करण्याचे निर्देश जिल्हाधिकारी यांनी यावेळी दिले. जिल्हाधिकारी कार्यालयात पार पडलेल्या या बैठकीला प्रारंभी जिल्हा प्रकल्प व्यवस्थापक तथा सुकाणू समितीचे सदस्य कपिल पेंडलवार यांनी या प्रकल्पाची सविस्तर माहिती सादरीकरणाद्वारे दिली. पूर्णा तालुक्यातल्या वजूर येथील गोदावरी नदीवरील पुलाचं काम काही तांत्रिक बाबीमुळे बंद असून ते तात्काळ सुरू करण्यात करून पूर्ण करावं अशी मागणी भारतीय जनता युवा मोर्चाच्या वतीनं जिल्हा प्रशासनाकडे करण्यात आली आहे. युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष रामदास पवार यांच्या नेतृत्वात महानगराध्यक्ष अक्षय डहाळे, संदीप साळापुरीकर, हेरंब कुलकर्णी, मुकेश गाडे, ओम मुदिराज, राम कुलकर्णी आदींच्या शिष्टमंडळानं जिल्हा प्रशासनाला निवेदन सादर केलंय. शक्तीपीठ महामार्ग जाणाऱ्या बाभळी गावातील बाधित शेतकऱ्यांनी या शक्तीपीठ महामार्गाला विरोध करत जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेत त्यांना निवेदन दिले. हा महामार्ग परभणी जिल्ह्यातल्या जवळपास पस्तीस गावातून जातोय. या महामार्गाला बाभळी येथील बाधित शेतकऱ्यांनी विरोध दर्शवत हा शक्तीपीठ महामार्ग परभणी जिल्ह्यातून वगळण्यात यावा अशी निवेदनाद्वारे जिल्हाधिकाऱ्यांकडे मागणी केली आहे. निवेदनावर विठ्ठल पंढरे, उमाकांत आनेराव, राजकुमार आनेराव, मनोहर आनेराव, देविदास पंढरे, सदाशिव आनेराव, महादू आनेराव, दिगंबर मुलगीर, शंकर मुलगीर, बाबाराव मुलगीर, नवनाथ आनेराव आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. परभणीतील पथविक्रेत्यांना दोन हजार चौदाच्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार सर्वेक्षण करून सुरक्षा देण्यात यावी अशी मागणी फेरीवाला समिती सदस्यांनी महापालिका आयुक्तांना सादर केलेल्या निवेदनाद्वारे केली आहे. सय्यद मोईनुद्दीन, शेख सलीम, शेख मोईनुद्दीन, सुरेश प्रधान, रामेश्वर आवरगंड, जुबेर युनुस, सचिन अमिलबादे, साजिद सलीम, गौतम भराडे आदींच्या शिष्टमंडळानं महापालिका आयुक्तांना याबाबतचं निवेदन सादर केलं आहे.
स्वर्गीय दौलतराम गिडवानी यांच्या एकशे एकव्या जन्मोत्सवानिमित्त राणी सावरगाव येथील छत्रपती शिवाजी महाराज गोशाळेमध्ये आठ फेब्रुवारी रोजी चारा गोडाऊनचं उद्घाटन करण्यात आलं. यावेळी विनोद गिडवानी, आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे, जीवराज डापकर, ऋषिकेश शिंदे, दिलीप टिपरसे, विलास महाराज गेजगे, अनंत पांडे, प्रकाश सावने, उदय कुलकर्णी, मोहक गिडवानी, शैलेश त्रिपाठी आदींची उपस्थिती होती. गंगाखेड शहराला वीज पुरवठा करणाऱ्या महावितरण कंपनीच्या ट्रान्सफॉर्मरला आज सकाळी अकरा वाजता भीषण आग लागली. सुदैवानं या आगीमध्ये कोणतीही हानी झालेली नाही. उपकार्यकारी अभियंता यांच्या कार्यालय परिसरातील या पाच एम व्ही ए इतक्या क्षमतेच्या ट्रान्सफॉर्मरला सकाळी आग लागली. लगेचच आगीचं आणि धुराचे लोळ उठले. त्यामुळे परिसरातील लहुजी नगरातील नागरिकांनी मोठी पळापळ केली. ट्रान्सफॉर्मरचा स्फोट होईल या भीतीनं काहींनी गॅस सिलेंडरसह अन्य ज्वलनशील वस्तू बाहेर काढल्या. त्याचवेळी पोलिसांनी गंगाखेड नगरपालिका, पालम नगरपंचायत आणि गंगाखेड शुगर एनर्जी प्रकल्पाच्या बंबांना पाचारण केलं. या बंबांनी तात्काळ धाव घेऊन आग आटोक्यात आणली.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणी जिंतूर बस क्रमांक एम एच वीस तेवीस चौदा मध्ये प्रवासादरम्यान अनिता गायकवाड राहणार औरंगाबाद यांचं कानातील तीन पदरी सोन्याचं झुंबर अंदाजे किंमत पस्तीस हजार रुपये हे एसटीमध्ये पडला असताना ते आगारात आलेल्या एसटीतून शोधून सुरक्षा रक्षक शेख समी यांनी त्यांचे भाऊ प्रवीण वाकळे यांना शहानिशा करून परत केलं. हरवलेले झुंबर परत मिळाल्याबद्दल प्रवासी महिला अनिता गायकवाड यांनी समाधान व्यक्त केलं. यावेळी इंधन लिपिक गुणरत्न वाकुडे यांची उपस्थिती होती. परभणीच्या श्री शिवाजी पॉलिटेक्निक इथं श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय सेवा योजना आणि जिल्हा सामान्य रुग्णालय परभणी यांच्या संयुक्त विद्यमानं दहा फेब्रुवारी रोजी रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आलं. या शिबिराला विद्यार्थी आणि कर्मचाऱ्यांचा चांगला प्रतिसाद मिळाला. यावेळी प्राचार्य डॉक्टर शाहीर ठेकिया, संचालक doctor Anand Pathrikar, advocate Sumit Parihar, doctor Harshada Kamble, Kishor Shirwadkar, Vitthal Shinde, Kishor Jadhav आदींची उपस्थिती होती. राष्ट्रीय गोकुळ मिशन अंतर्गत महाराष्ट्र पशु व मत्स्य विज्ञान विद्यापीठ नागपूर, पशुसंवर्धन विभाग महाराष्ट्र राज्य आणि महाराष्ट्र पशुधन विकास मंडळ नागपूर यांच्या संयुक्त विद्यमाने पशुवैद्यक व पशुविज्ञान महाविद्यालय परभणी येथील प्रजनन, स्त्रीरोग व प्रसूतीशास्त्र विभागात मैत्री प्रशिक्षण कार्यक्रम यशस्वीपणे आयोजित करण्यात आला. या प्रशिक्षण उपक्रमाचा एक भाग म्हणून doctor Abhinay Sawale, doctor Anil Bhikane, doctor Sudhir Rajurkar यांच्या मार्गदर्शनाखाली कृत्रिम रेतनासाठी सिम्युलेटर गायीचं मॉडेल प्राप्त करण्यात आलेलं आहे.
जिंतूर आगाराची कास्ट्राईब संघटनेची जिंतूर तालुक्याची नूतन कार्यकारिणी नुकतीच घोषित करण्यात आली असून त्यात अध्यक्षपदी तथागत कांबळे तर सचिवपदी सुनील खिल्लारे यांची निवड करण्यात आली आहे. सहसचिव म्हणून संपत सांगळे तर कार्याध्यक्ष राजेश कुमठेकर आणि कोषाध्यक्ष म्हणून कमलाकर कनकुटे यांची निवड करण्यात आली आहे. या पदाधिकाऱ्यांचं अभिनंदन करण्यात आलं आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक कपिल शेळके यांची पोलीस निरीक्षकपदी पदोन्नती झाल्याबद्दल परभणीचे पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचं अभिनंदन केलं. यावेळी अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे व कार्यालयातील अधिकारी उपस्थित होते. सध्या माहिती व तंत्रज्ञानाचं युग फार विस्तारत चाललेलं आहे. त्यामुळे बदलत्या काळानुसार प्रत्येक व्यक्ती स्वतःला जोडून घेतोय. विशेष म्हणजे मोबाईल, इंटरनेट व सोशल मीडियामुळे जागतिक संवाद वृद्धिंगत झाला आहे. मात्र माणसा माणसातील संवाद दुरावत चाललाय हे देखील नाकारता येत नाही. त्यामुळे तंत्रज्ञान स्वीकारलं असलं तरी कौटुंबिक नात्यांमध्ये कोणताही दुरावा येऊ देऊ नका. नाती जपा आणि वाढवा, कारण एकमेकांशी नाती जोडणं व जपणं ही काळाची गरज बनली आहे, अशी अपेक्षा आमदार डॉक्टर रत्नाकर गुट्टे यांनी व्यक्त केली आहे. शहरातल्या प्रसिद्ध स्वामी मठ संस्थान इथं वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीनं आयोजित नागरिक सत्कार सोहळ्यात सत्कार मूर्ती म्हणून ते बोलत होते. याप्रसंगी अनेकांनी त्यांच्या कामाचा आढावा घेत त्याबाबत स्तुतीसुमनं उधळली. भारतीय कृषी अनुसंधान परिषद अंतर्गत नागपूर येथील केंद्रीय कापूस संशोधन संस्था आणि परभणी येथील कृषी विज्ञान केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानं कापूस पिकाच्या उत्पादन वाढीसाठी परभणी जिल्ह्यात विशेष कापूस प्रकल्प राबविण्यात येतोय. या प्रकल्पांतर्गत कापूस पिकातील दादा लागवड तंत्रज्ञान तसंच सघन लागवड तंत्रज्ञान आणि अतिसघन लागवड तंत्रज्ञान याचा प्रचार आणि प्रसार करण्याच्या उद्देशानं शनिवारी शेतकरी मेळावा आणि कृषी प्रदर्शनाचं आयोजन कृषी विज्ञान केंद्रात करण्यात आलं. उद्घाटन कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांच्या हस्ते करण्यात आलं. तर यावेळी अध्यक्षस्थानी जीवनज्योत चॅरिटेबल ट्रस्टच्या अध्यक्षा श्रीमती लक्ष्मीताई देशमुख यांची उपस्थिती होती.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.